तुका म्हणे किती करावी फजिती, लाज नाही चित्ती निलाजिरा. निलाजऱ्या माणसाला, ज्या माणसाला लाज नाही त्याची किती फजिती करावी तरी सुद्धा या लोकांना अक्कल येत नाही, लाज येत नाही. तुकाराम महाराज म्हणतात, फजित हे केले खळ तो विटाळ निवारी. तुकाराम महाराज म्हणतात, होईल तैसे बळ फजित करावे ते खळ. तुका म्हणे त्यांचे पाप नाही ताडनाचे. मित्रांनो, असे अनेक अनेक अभंग आहेत. शिंदळीच्या कुंटन वाटा संग खोट्या खोट्याचा, तुका म्हणे कापू नाके पुढे अनिके शिकविती. मऊ मेनाहुनी आम्ही विष्णुदास कठीण वज्रास भेदू ऐसे. माय बापाहुनी बहु मायावंत करू घातपात शत्रुहुनी. अमृत ते काय गोड आम्हा पुढे, विष ते बापुढे कडू किती. तुका म्हणे आम्ही अवघेची गोड, ज्याचे पुरे कोड त्याचे परी. तुका म्हणे आम्ही काय करणे त्यासी, ढका खवंदासी लागतसे. मित्रांनो, मी भिडे कोरटकर या मनुवादी लोकांवर व्हिडिओ बनवल्यानंतर यांना अगदी सेलक्या शब्दामध्ये यांचा समाचार घेतल्यानंतर अगदी तुकाराम महाराजांचे असे काही अभंग आहेत जे मी तुम्हाला येथे सांगूही शकत नाही, इतके भयानक आहे. आणि ते अभंग सांगितले तर यांना अजून मिरच्या झोंबतील. यांनी गाथा उघडावी आणि अभंग वाचावेत म्हणजे कळेल तुकाराम महाराजांची सुद्धा अशा लोकांच्या बाबतीत भाषा काय होती. या लोकांना गाथा माहीत नाही, संत माहीत नाही, तुकाराम महाराज माहीत नाही आणि हे लोक मला म्हणत आहेत, अरे कसला महाराज हा, काय बोलतो. अरे या लोकांना काय बोलावं काय? अरे त्या कोरटकरने जे शब्द काढले आहेत त्याने या हृदयाचे हजार तुकडे झाले आहेत. कशाने भरून काढणार हे तुकडे? किती किती वेदना झालेल्या आहेत आणि त्या वेदनेपुढे हे शब्द काहीच नाहीत, काहीच नाहीत. आणि या लोकांना त्याचा राग येत नाही. हे लोक त्याचा साधा निषेधही करत नाहीत, उलट हे लोक छुपे समर्थक आहेत. आणि यांना बोलल्यानंतर म्हणत आहेत की हा कसला महाराज, काय बोलतो, काय भाषा. अरे कोणती भाषा काढायची यांच्यासाठी? आणि त्यासाठी अगदी अगदी मोजके काही अभंग तुम्हाला सांगितले. परंतु काय तुकाराम महाराज आहेत म्हणून तरी आम्ही लढत आहोत, त्यांच्या बळामुळे तरी आम्ही लढत आहोत, शिवराय फुले शाहू आंबेडकर या विचारधारेमुळे तरी आम्ही लढत आहोत. नाहीतर या लोकांनी मित्रांनो काय केलं असतं बघा. म्हणजे आज एवढी मोठी परंपरा आपल्याकडे असताना, एवढा मोठा भक्कम साधू संतांचा आधार असताना, महामानवांचा आधार असताना सुद्धा या लोकांची ही अवस्था असेल. म्हणजे या लोकांनी महामानवांचा अपमान करायचा, गोळवलकर सोबत बाबासाहेबांचा फोटो लावायचा, गोळवलकर सोबत बाबासाहेबांचा पुतळा बसवायचा.
या लोकांनी छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी करायची, प्रभू रामचंद्राची बदनामी करायची, संभाजी महाराजांची बदनामी करायची आणि त्यांना बोललं, त्यांना बोललं तर म्हणायचं काय भाषा, कोणत्या शब्दात बोलायचं. अगदी मी एकदम सौम्य शब्दात बोललो आहे. नालायक्यांनो, भडग्यांनो, मी जर माझी ओरिजिनल भाषा जर वापरली, ओरिजिनल जर शब्द काढले तर तुम्हाला उभा राहायला जागा भेटणार नाही, बसायला जागा भेटणार नाही. अगदी सौम्य शब्दामध्ये, सौम्य शब्दामध्ये किती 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 वेदना आहेत, परंतु या लोकांना या वेदना कळणार नाहीत. किती किती भैताड लोक आहेत आणि आपलेच लोक, आपलेच बहुजन समाजातील, मराठा समाजातील, ओबीसी समाजातील लोक यांना काही सुद्धा वाटत नाही. अगदी 5-10% जर वर्ग सोडला, 10% समाज जर सोडला तर 90% आमचाच समाज यांचा गुलाम झालेला आहे, गुलाम. आणि खरा खरा महामानवांचा पराभव जर कुणी केला असेल तर आमच्याच लोकांनी केलेला आहे, या लोकांनी केलेला आहे. हे लोक या कोरटकरची, मी म्हटलं तिथं काय ती भाषा वापरली, यांचे हे अंडे चोळ आहेत, म्हणजे हे या लायकीचे आहेत, या योग्यतेचे आहेत आणि यांना हे शब्द फार इतके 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 झोंबत आहेत तर झोंबून द्या. जर तुम्हाला जर छत्रपती शिवाजी महाराजांविषयी जर अस्मिता नसेल, काही देणं घेणं नसेल आणि एवढं बोलून सुद्धा जर तुम्हाला जर राग येत नसेल तर तुम्ही त्याच योग्यतेचे आहात. तुम्ही अगदी सौम्य शब्दामध्ये मी बोललेलो आहे, तुम्ही त्याच योग्यतेचे आहात. मित्रांनो, या लोकांना काय उत्तर द्यावं हे सुद्धा मला शब्द सुचेनात आणि या लोकांची कॉमेंट पाहून आपल्या लोकांचा अजून गैरसमज होऊ नये त्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. वास्तविक मित्रांनो, हे लोक काय आता खळ खळ हा शब्द सुद्धा कमी पडेल, दुर्जन सुद्धा शब्द कमी पडेल. तुकाराम महाराजांनी तर सांगितलेला आहे, हुंगू नये ती गोरवाडी. यांची तुलना तुकाराम महाराजांनी हागणदारी सोबत केलेली आहे या लोकांची. तुकाराम महाराज म्हणजे एवढे सोपे नाही. तुकाराम महाराजांचे शब्द फार फार भयानक आहेत, या लोकांना कदापिही पचणार नाहीत आणि योग्य वेळी हे शब्द सुद्धा बाहेर काढावे लागतील. तुर्तास रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.